नमस्कार मित्रांनो, पुन्हा भेटत आहोत आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण पाहणार आहोत इयत्ता दहावीचं जे ऐंशी मार्काचा पेपर आहे, पेपर पॅटर्न, ते पेपर पॅटर्न आपण ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर आपण पाहून घेऊया ऐंशी गुणाचा पेपर पॅटर्न. तर कृती असणार आहे. पहिला प्रश्न आपल्याला येणार आहेत अ व ब की आकलन कृती दोन गुणासाठी येणार आहेत आणि दुसरा जो प्रश्न आहे तो सुद्धा आकलन कृतीमध्ये येणार आहे दोन गुणासाठी. मग तिसरा प्रश्न येणार आहे तो म्हणजेच स्वमत एक गुण. विभाग एक गद्य विभागमधले हे प्रश्न येणार आहेत. मग प्रश्न पहिला ई जो येणार आहे अपठित उतारा, मग आकलन कृती देण्यात आलेले आहेत ते सुद्धा दोन दोन गुणासाठी, म्हणजेच टोटल आपण पाहायला गेलो तर हे पाच गुण आणि हे चार गुण. तर पुढे आपण पाहूया विभाग दोनमध्ये की प्रश्न दुसरा येणार आहेत आपल्याला पाठित पद्य, म्हणजे त्याच्यातसुद्धा आकलन कृती येणार आहेत दोन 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 गुणासाठी. मग सडर अर्थ लिहिणे, मग काव्य सौंदर्य कृती, मग अशा प्रकारे हे आठ गुण. मग प्रश्न दुसरा म आहे आपला तो म्हणजेच चार गुणाची कृती येईल आपल्याला. मग प्रश्न दुसरामध्ये येणार आहे रसग्रहण, काव्यपंक्तीचे रसग्रहण, एक आपल्याला कविता दिली असेल त्याचे रसग्रहण करायचं आहे दोन ओळीचे, त्याला असणार आहे चार गुण. तर ते प्रश्नसुद्धा आपण पाहणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करून घ्या. विभाग तीनमध्ये आपल्याला येणार आहे स्थूल वाचन विभाग. प्रश्न तिसरा स्थूल वाचन. स्थूल वाचनमध्ये आपल्याला स्वमत तीन तीन गुणाची कृती येणार आहे, म्हणजेच कुठलीही दोन सोडवायचे आहेत आपल्याला, तीन दिले असेल त्याच्यातले आपल्याला दोन सोडवायचे आहेत, एक कृती तीन गुणासाठी म्हणजेच सहा गुण. मग विभाग चारमध्ये व्याकरण येणार आहे आपल्याला. प्रश्न चौथाला व्याकरण कृती समास. समासावर आपण एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, समास आणि समासाचे प्रकार अवश्य पहा, दोन गुणासाठी आहे. मग शब्दसिद्धी हा सुद्धा आपल्या चॅनलवर लवकरच व्हिडिओ अपलोड होणार आहे. वाक्यप्रचार सुद्धा होईल दोन दोन गुणासाठी, म्हणजेच हे आठ गुण. त्यानंतर आपण पाहूया प्रश्न चौथा अ भाषिक कृती. शब्दसंपत्तीचे सुद्धा आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड होणार आहे, चार गुणासाठी असणार आहेत. लेखन नियम दोन गुण, विरामचिन्ह एक गुण, पारिभाषिक शब्द एक गुण. पुढे आपण पाहूया विभाग पाचवा उपायोजित लेखन. तर त्याच्यात प्रश्न पाचवामध्ये पत्रलेखन किंवा सारांश लेखन सहा गुण, कुठलाही एक सोडवायचं आहे. पत्रलेखन आणि सारांश लेखन सुद्धा आपण पाहणार आहोत आपल्या चॅनलवर. तर त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करून ठेवा. तर पत्रलेखन आणि सारांश लेखन सुद्धा आपण पाहूया. प्रश्न पाचवा त्याच्यात आपल्याला कृती दोन आपल्याला सोडवायची आहे, तीनपैकी दोन. तर जाहिरात लेखन, बातमी लेखन आणि कथा लेखन ह्यासुद्धा आपण पाहणार आहोत. I am P प्रश्न देणार आहोत आपण. त्यानंतर प प्रश्न पाचवा लेखन कौशल्य, निबंध लेखन आपल्याला पाहायला भेटणार आहे. कुठलेही एक लिहायचं आहे, प्रसंग लेखन, आत्मकथन किंवा वैचारिक लेखन याच्यातलं आपल्याला कुठलंही एक लिहायचं आहे. तर अशा प्रकारे हा जो पेपर पॅटर्न होता तो पेपर पॅटर्न आपण पाहून घेतलेला आहे. नक्कीच विद्यार्थ्यांना व्हिडिओ आवडला असेल, विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.